आज आपण आहे ना कच्च्या आंब्यापासून मस्त असा instant juice बनवणार आहोत. अगदी सेकंदात तयार होतो. तर कसा बनवायचा ते बघूया. एकदम प्यायला एकदम मस्त लागतो आणि फटाफट तयार होतो. तर चला बनवूया. इथे मी कच्चा आंबा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलं. फक्त आंबा जो आहे ना एकदम आंबट नसला पाहिजे, म्हणजे जसं की पेवंदी आंबा, मी हा खोबरी आंबा घेतलेला आहे, तर एकदम आंबट नसतो हा. आणि याचे छिलके काढून घेतले आणि त्याच्या बारीक बारीक आता फोडी करून घ्यायच्या किंवा असे रफली चॉप केलं तरी चालेल, फक्त मिक्सरला ग्राइंड झालं पाहिजे या प्रकारे. तर बघू शकता ग्राइंड म्हणजे बारीक केलेले आहे तुकडे, असे रफली चॉप केलेले आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की इथे एकदम आंबट आंबा नको आहे आणि असला तर काही हरकत नाही, थोडा कमी प्रमाणात तुम्ही इथे juice मध्ये ते वापरू शकता. पण पेवंदी आंबा किंवा खोबरी आंबा घेतला तर अजूनच बेटर. तर हे तुकडे केलेले मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकले आणि बिलकुल अर्धी मिरची टाकलेली आहे, खूप जास्त नाही कारण की एकच आंबा घेतला. त्यामध्ये काळं मीठ टाकलं, जिरं पावडर टाकायचं 1 चम्मच. जिरं पावडर नसेल तर जिरे जे आहे साबूत जिरे थोडेसे भाजून तव्यावर ते टाकून घ्यायचे, ते सुद्धा चांगले बारीक होतात. पुदिन्याचे पानं घेतले, ते मस्ट टाका, छान असा फ्लेवर येतो juice ला. नंतर इथे थोडासा सांबार घेतला आणि आता आंबा कितपत आंबट आहे यानुसार तुम्ही इथे साखर घ्या. तर मी इथे 2 चमचे साखर घेतलेली आहे आणि थोडासा लिंबाचा रस म्हणजे 1 चमच्याच्या जवळपास लिंबाचा रस असेल किंवा अर्धा चमचा असू शकतो आणि नाही टाकला तरी चालेल. आता इथे थोडं थोडं पाणी टाकून थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्सरला याला फिरवून घेतलं, म्हणजे बारीक असं झालं पाहिजे. आता बघू शकता फटाफट असं रेडी झालेलं आहे. यामध्ये मी आईसचं टाकलेलं आहे पाणी, छान असं थंडगार पाणी म्हणू शकता, आईसचं नाही, थंडगार पाणी टाकलेलं आहे. त्याला आता मिक्स करायचं आणि याच्यामध्ये नाही टाकलं ना डायरेक्ट तुम्ही ग्लासमध्ये टाकलं तरी चालेल. आता हे थोडंसं डेकोरेशनसाठी वाटलं तर करा, नाहीतर राहू द्या. तर एका प्लेटमध्ये मी थोडंसं मीठ आणि जिरे पावडर घेतलं आणि ग्लासला जे काठं असतात त्याला लिंबू चोळून घेतलं, म्हणजे हे जे जिरं पावडर आणि मीठ आहे चांगलं चिपकून बसेल, दिसायला छान दिसतं आणि जेव्हा आपण पितो ना तेव्हाही छान हे लागतं. तर आता ग्लास आपण रेडी केलेला आहे, त्यामध्ये टाकायचे आईसचे तुकडे, अगदी थोडंसं पाणी आणि जे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलं होतं त्यामध्ये सुद्धा आपण पाणी टाकलेलं होतं, तर ते ग्लासमध्ये टाकून घ्यायचं. वाटलं तसं यामध्ये पाणी तुम्ही मिक्स करू शकता. तर एक नंबर असा juice लागतो. इन्स्टंट कोणी आलं ना तुम्ही नक्की हे बनवून द्या, खूप जबरदस्त टेस्टी आणि हेल्दी पण आहे. तर पुदिन्याचे पाण्याने डेकोरेट केलेलं आहे. तर बघू शकता असा टेस्टी juice एकदम फटाफट असा रेडी झालेला आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि असा juice नक्की करून बघा. मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.